कॅडबरी आणा.
हॅपी Birthday महासुरून
जागो चीज.
मोठी.
तुम्ही पण काढायला काय?
मी व्हिडिओ करायला.
कधी
गाडी पाहिजे हो.
कसला घाम आलाय पोरग्याला.
बदल रुमाल दे की कुठला असला तर.
लखन पण नाही आम्ही.
अरे हा, आज 7 तारीख आहे ना, बरोबर.
उद्या त्यांची अॅनिव्हर्सरी आहे ना?
ते तुझा दादा ना तो ओम नावाचा,
मला आता आपण वेदांत केशवराव भोसले ते सगळं असं गोळा केलं.
त्याचा कॉन्टॅक्ट
आठवण आहे तुम्हाला?
टाकलेला, तू काही रिप्लायच केला.
आज अभ्यासाला डिस्काउंट मिळाला है ना जागो?
देवा, चांगला अभ्यास करू दे रे देवा.
करायचं होतं त्यासोबत.
हार्दिक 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 शुभेच्छा तुला.
डोळे बंद केले.
ए, वाजवा ना हॅपी Birthday song.
माझ्या स्कूलच्या फोटोमध्ये पण डोळे बंद आहेत माझे.
स्टँडर्डचा आयडी कार्ड बघा.
अरे, चालू चालू त्यांचं इव्हेंट तेवढ्यासाठी का? ए, वाजवा की.
ए, वाजवा की रे लेखानो. आलाय कशासाठी आणि करताय काय?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
ऋतुला आता झाला Birthday.
Start. 3, 2, 1, start. Happy
हा दाखवलं का कोणाला लावायचं त्याला? रडायला आलं जागोला.
जागो.
जागो ये, त्याची
मेणबत्त्या समजून लाईटीला फूक मारशील, विझणार नाही.
मेणबत्ती एकत्र लावायची का नाही?
काय गं? वा, गाडी. कोणी दिली? दादांनी?
श्रीजा.
हाय म्हण, हाय.
हाय.
बोल ना, हाय.
घाबरले श्रीजा.
घाबर पोराला पण घाबरले.
पादगे पादगे.
लागेल लागेल.
तुझी आठवण काढायला बोलतात.
Wish you many many happy returns of the day.
ए, वाढदिवसाची हॅपी Birthday.
हा.
हे बघ, हॅपी Birthday करणार ये.
श्रीजा, दादाचा केक कापणार ना?
दादाच्या बाजूला बसता.
मांडीवर बस.
बसते का दादाच्या बाजूला?
तू हॅपी हॅपी करणार ना?
नाही.
अरे आता की आम्हाला.
त्यांना मराठी भाषा समजत नाही का? इंग्लिश मध्ये सांग.
<laughs>
कोणाला? सारखी मम्मा पाहिजे, मम्मा पाहिजे म्हणत्या. म्हणलं मराठी भाषा समजत नाही, इंग्लिश मध्ये.
संध्याकाळ
इसको गिफ्ट देने का
नाही, आता न्यायला येणार आहे ना, ते तिकडे गेले ना हो, तिकडे कुठे गर्दी.
जागो तिथं बघ चीज.
हा, संध्याकाळी पाहुण्यांचं जेवण आहे.
गिटारवर बसेल ठेवले.
आणि कोण थांबणार नाही आज.
मम्माला बोलव म्हणा, मम्माला बोलव.
विकासचा काय बसल बाबा त्याच्यावर काढते.
दीदीला माहिती आहे.
विकासचा काय भरोसा नाही.
अरे काय नाही.
ए, नाही, बसला तरी काय होणार नाही. नाही, विकासच नाही कट. बसल्याच्या दारावर.
दीदीला नाव विचार.
रुमाल
तुझं नाव काय म्हणा दीदी? दीदीला विचार नाव काय.
नसता एवढ्या जागेत पेटत आला.
हा. आता खरोखरचा वाढदिवस आहे.
मला दे, मला दे.
ए, नाही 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 नाही.
हे साक्षी, मला दे.
अरे घाबरू नको रे प्रतू.
कोण हे बच्चों को
आवाज बसलाय तुमचा सगळा.
सारखी मम्मा पाहिजे. ए, happy birthday.
ए थांब की, बस की काकू, जावा तुम्ही बसा. आहो जावा की, आ, जाऊ जाऊ, आहो जावा की.
अरे म्हणा ना, बार बार दिन
हे फुगा करू काय?
होय का? टाचणी त्याला.
फुगा करू काय? नाही, लाइटिंग करू, ग्रेडेड करू काय ते?
ते खाली काय आहे?
Let me check my
लाइटिंगचं आहे ते.
ए, ये तोंडात.
म्हणून गेली हिच्याकडे.
मम्माला तिकडे जातो म्हणून गेली तर गेली तिकडे.
दोन दोन दोन.
थांबा की. छान आहे.
लोकल ट्रेन मध्ये
दाखव तुझा आवडता.
मिळणार तुला पण.
नळी.
तरी पण आम्ही तुला देणार.
काय?
खाणार.
काय?
झालं?
ते आणि जरा का.
खाणार तू? राग पण कमी करायला बरं वाटते.
काय
झालं?
खाणार तू?
ते तू बोल.
ते मम्मीने दिलं हो गिफ्ट पॅकेट. हा, ते दे त्याला.
जागो, या आजीकडनं आपल्या बरं काय.
Thank you आजी.
पाठवलं वहिनीला.
विकास. हो जरा इकडं.
रोटेट विकास.
360 झालं तर हा
बाय, हे पैशाचं आता तू हे उघडायचं आहे, खातं उघडायचं तुझं बँकेत, समजलं का?
पनीर आणलं होतं एकदा.
चांगलं झालं की त्याला ते त्याचं नाव लावतोय.
मी बनवलेलं सांगितलं नाही. ए प्रतुल्या, मी बनवलेलं सांगितलं नाही.
काय यार तू.
अरे काय असं वल्ल वल्ल.
हे मध्ये
-500.
ते आणि कोणतरी
मज्जा धुमाळ सगळं चालू आहे पोरांचं आता.
नाही, माझा Birthday.
झाला जागोचा Birthday.
आणि काय?
50 किलो काय?
शिको जाना.
दीदी, बास, दीदी.
मग ते लास्टला
कसं आहे? अरे ती गेम मला माहिती आहे. हा?
ए, तो बॉक्सवर बघा.
हा,
नवीन रूल कुठला पण
हे बघ, ठीक आहे, ऐक, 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 ऐक.
डाईस मध्ये कुणाला नंबर कुठला पण काढा.
याच्यामधलं कुठलं पण घाला. तसं बॅलन्स करायचं.
हे बघा, इथं स्वातीला काहीच कळ नाही काय करायला, नुसतं नुसतं बघून हसाल्या.
आपण गोंधळ जास्त करतो.
मग त्यावर पण करूया. ठीक आहे, खेळ,
फर्स्ट मूव आहे, काय होत नाही.
पनवती लाव, पनवती लाव.
पनवती.
पनवती लग जा.
ए, वरचं उचललं तर, वरचं उचललं तर चालतंय.
जागो.
हे चार चार काढ.
निघते निघते.
जागो, काय तर काढ.
अरे काढ केंद्र पुढचं.
तो वर लावायचा असतो.
अगं वर लाव की,
हा, वर लावायचं असतं.
हा, तेच की.
होय.
कसं पण लाव,
कसं पण, कसं पण.
आता प्रतुल कुठला पण काढ जागो, तुला काय असं फोर्स नाही आहे.
अरे काढ किती आता कालचं.
तसाच्या वर.
आमचं कसं काढायचं?
अरे
नीट तर लाव, नीट लाव.
कसं पण, कसं पण.
लक्षात ठेव, रोहित लास्ट आहे.
ए, कान माझे.
पोरं गेम खेळत बसल्यात.
निकल, निकल.
परत
आउट आउट.
डिस्क्वालिफाय.
डिस्क्वालिफाय.
इकडे गे रे.
अरे व्यवस्थित आहे ह्याला.
धन्यान दिदी, आता तू डिस्क्वालिफाय झाला.
What is this Nanda?
अरे मला माहित नव्हतं.
आता बोलली घरी आहे तू.
कोण आहे पुढं?
होती.
अरे
हा, बरोबर नंबर काढायला
या मुद्दामून करतोय बघ.
10 नंबर कोणाचा रे? कोणाचा?
हुडकून काढलास काय रे? गावले. हे बघ काय ते रिस्क घ्यायची तर.
अरे यशोदा.
अंगात मस्ती.
अरे यशोदा निघाला.
नाही रे, नाही.
31 नंबर गावला मला.
ए रोनितला अडकवा, रोनितला.
हिला खेळल्या बघा, हिला माहित आहे उभा नाही नाही.
स्क्वेअरच्या डायमीटर मध्ये जायचं असतं ते.
होय.
एवढे जातच.
बाळा, तसं नसते ते.
अरे वेड्या, ते व्यवस्थित त्याच्यात
सर्वांना.
अरे नाही, नाही, नाही. अरे भाई.
खेळणं कमी आणि दंगा जास्त आहे बघा यांचा.
अरे वेड्या, ते ब्लॉक. ए रोनितला अडकवा.
तर आज जागोचा वाढदिवस होता आणि आता वाढदिवस संपलेला आहे आणि जागोचे मित्र कमी, प्रतूचे मित्र जास्त आलेले आहेत आणि ते सगळे डायल्स खेळत आहेत, डायस खेळत आहेत. तर कसा वाटला Birthday बायको? मी केक बनवलेला कसा वाटला तुला?
एक नंबर, मस्त. टेस्ट तर खूपच छान होती, कारण तुम्ही बनवलं होतं म्हणून.
Thank you, thank you, thank you. आभारी आहे.
मला रेसिपी सांगा, मी परत करेन.
तर मित्रांनो, केक खरंच जबरदस्त झाला होता, कारण तो केक माझ्या बायकोने केला होता आणि खूप छान असा Birthday झालेला आहे. फक्त आईसाहेब नव्हत्या आणि आमच्या सगळ्या ताईसाहेब नव्हत्या, तर त्या असत्या तर अजून मजा आली असती. तर आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करत आहे. भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी.
आता या दंगामध्ये ऐकायला काहीच नाही.
जय शिवराया.